Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
राऊतां
आपण समाजातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहेत. आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आदर करतो. आपल्या सगळ्या प्रश्न, आपल्या सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर तुम्हाला नाही म्हटलं तर मला वेदना होतात, त्यामुळे मी आपल्याशी मोकळा संवाद साधेन. राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे. आमची राऊत साहेबांशी या सगळ्या सहकाऱ्यांशी कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही. धन्यवाद, धन्यवाद.
आता आपल्याला कळेल, आम्ही जरा एका ठिकाणी भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय करणार आहे.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.